राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे यापूर्वी फलटणच्या राजकारणातून मोठी घडामोड समोर आली आहे अजित पवार गटातील रामराजे नाईक निंबाळकर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे काल फलटण येथे त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता यावेळी त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याचे संकेत दिले यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खासदार शरद पवार आणखी एक धक्का देणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत तर जास्त काही बोलून चांगल्या कार्यक्रमाची शोभा मी करू शकत नाही बघा अजितदादांच्याकडे गेलो विचारपूर्वक गेलो पवारसाहेबांना दुखवलं वाईट वाटलं तरी गेलो जे काही याच्यापुढे होईल तो निर्णय तुम्हाला केंद्रबिंदू धरून जर माझा कार्यकर्ता सत्तेतनं जर असुरक्षित असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला लागेल एवढं बाकी निश्चित मी तुम्हाला सांगतो आणि त्या पद्धतीने याची फळकी पावलं पडतील एवढा मोठा कार्यक्रम होईल एवढी मोठी प्रसिद्धी मिळेल सबंद चॅनेलच मी आभारी आहे तुमची निराशा केल्याबद्दल आय एम व्हेरी मच सॉरी की तुम्हाला वाटत डी एनडी पासून सगळ्यांचे अ काय आमच्यात हे हो एवढं आम्ही कुठे कोपऱ्यात सातारच्या कोपऱ्यात नाईक निंबाळकर यांनी फलटण येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना पुढचा निर्णय काय घ्यायचा असा सवाल केला यावेळी कार्यकर्त्यांमधून तुतारीसाठी जल्लोष झाला यावेळी बोलताना नाईक निंबाळकर यांनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली काय काय बाकी भारतीय जनता पार्टीचं मला फार मोठं कौतुक वाटतं की ज्या माणसाला आत टाकायचंय त्याला खरदर्गीच्या पहिल्या यादीत त्यांनी डिक्लेअर करून टाकलं म्हणजे आता समजायचं काय असं सांगून टाकावा आम्हाला की बाबा इथं सर्वश्रेष्ठ नाईक निंबाळकर हे रणजित नाईक निंबाळकर आहेत त्यांच्या पुढे कोणाचं काही चालणार नाही एस पी त्याच्यासमोर वाकणार इन्स्पेक्टर तर ते ॲपसमोर आले तर त्यांना जुलाबच लागत आहेत तर डोले पाटील कोण आणला आहे प्रांत त्यालाही जुलाब लागत आहेत तहसीलदारही हां आपण कामच करायचं सोडून जो आपल्याला काय करायचं ते आपण ठरू तर आम्हाला सांगून तरी टाक कार्यकर्त्याला जर सरकारी अधिकाऱ्याच्या समोर जर मान मिळत नसेल आणि असं जर सांगितलं जाईल की वर्ण आम्हाला वरिष्ठांचे फोन आले होते वरिष्ठ कोण ते सांगायचंच नाही म्हणजे पोलीस चौकीत आजही गेला तुम्ही बोलणार नव्हतं खरं वाढदिवसाच्या दिवशी काय त्या आगवण्याचा माझा काही प्रेम नाही आहे आगवण्याचं काय केलं अहो लाद वाटते की आगवण्यासारख्या त्याचाच कार्यकर्त्याला सोळा केसेस केलेत त्याच्या मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्याच्यावर केस झाली अजून एक आत्महत्या झाली यांचं नाव घेतलं गेलं तपासच नाही त्यांना सगळंच माफ असेल तर तसं एकदा सांगून टाका हे रणजित नाईक निंबाळकराला काही आम्ही होऊन देत नाही तोपर्यंत तो कमळ आहे आवरण कमळावर तुम्हाला मान्य करायचं असेल तर महायुती आहो हे काय कशाची महायुती इथं यावेळी बोलताना रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले मला काल काही चॅनलांचा फोन आला त्यांनी विचारलं तुम्ही अजिदा सोडून तिकडे चाललेले आहात का मला काय बोलायचं हेच सुचेना ही चर्चाच झाली नाही ही चर्चा राज्यभर पसरली कदाचित आपल्याच विरोधकांनी ही बातमी दिली असेल मी तिकडे गेलो तर आपल्याला विधानसभेमध्ये कमळराव उभं राहता येईल असं त्यांना वाटत नसेल असा आरोपही नाईक निंबाळकर यांनी केला आम्हाला काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत मी कुठं जातोय याचा यांना काही फरक पडेल असं वाटत नाही अजितदादांकडे जाण्याचा निर्णय पहिल्यांदा मी घेतला असंही नाईक निंबाळकर म्हणाले रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले अजित पवार किती आक्रमक आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे अमित शहा यांनी जिल्हा बँकेच्या पंच्याहत्तरीला येणार हे कबूल केले होते पण कुठून फोन गेला आणि ते रद्द झाले हे असं होणार असेल तर आम्ही कोणाला विचारायचं असा सवालही रामराजे नाईक निंबाळकर यांनी केला विषयावर बोलण्याचा तो कार्यक्रम बोलायला नको तरी मी बोलतो की अमित शहा साहेबांनी कबूल केलं होतं की मी त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला बँकेच्या पंचतरीच्या आपण झाला होता हो काळ घेतला होता दिल्लीत जाऊन खासदार नितीन पाटील जाऊन त्यांना निमंत्रण केले होते कुठं म्हणून म्हणणं काही व्यक्ती फोन केले त्या असं जर होणार केला राज्य पातळीचे नेतृत्व आणि देश पातळीचे नेतृत्व ही जर त्याला जर साथ देणार असतील तर आम्ही करायचं काय हा खरा प्रश्न मी आजी दादाना करून विचारणार किती बोलायचं या लोकांच्या विषयी कशाला आपण गटाला हात घालाय हे तुम्हाला एक शब्द देऊन माझे विचार मी तांब मी आजीदादा हे सगळं सांगणार आहे आजीदादा त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील मी पवार साहेबांना आज ताग्यात भेटलेलं नाही कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू हे मला तुम्ही सांग ज्या माणसानी मला आमदार नसताना मंत्री केलं दोन हजार नऊला त्या माणसाला सोडताना माझ्या जीवाला काय वाटलं असेल हे आमचं आम्हाला माहिती आहे आमच्या घराच्या या परंपरा नसताना केवळ तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संरक्षण मिळेल मनाला दाबून पवारसाहेबांना सोडलं हेही प्रामाणिकपणे सांगेन आणि जर जायचंच झालं पवारसाहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला की जो बाप्प बोलला की ईडी लागून द्या नाही तर बीडी लागून द्या परंतु रणजित नाईकने मला करायला की ईडी लागल्याशिवाय मी थांबणार नाही आणि गावोगावी जर कार्यकर्ते बाहेर पडून जर कामाला लागले तर ह्या माणसाचं डिपॉझिट राहू शकत नाही एवढी ताकद तुमच्यात आहे हे मला माहिती आहे शरद पवारांना देव मानतो मी शरद पवार यांना देव मानतो तेवढंच अजित दादांमधील गुण आणि भविष्याचा विचार करून आपण निर्णय घेतला पण माझा कार्यकर्ता हा माझा राजकारणाचा नव्हे तर आयुष्याचा केंद्रबिंदू आहे केंद्रबिंदू जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत जमत नाही आपलं भाजपसोबत भांडण नाही असंही रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले जाऊ नये इलेक्शनमध्ये ही पद्धत जो होणार असेल तर सत्ता आपल्या कामाची नाही आपल्याला मला स्वतःला की साहेबांना देव मानतो आजी दादाना तेवढंच मानतो अजितदादांचे गुण जे आहेत त्याचा विचार करून भविष्याचा विचार करून आपण हा निर्णय घेतला पण माझा कार्यकर्ता हा माझ्या राजकारणाचा नव्हे तर माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत माझी काही भारतीय जनता पार्टीशी भांडणं नाही मोदी साहेब त्यांचं काय व्हायचं ते म्हणजे आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं नाही अमित शहा साहेब आदरणीय आहेत खरं सांगायचं तर सहकार कारखान्याचे इन्कम टॅक्स कोणी माफ केले असा जो प्रश्न विचारला तर बाळासाहेब अमित शहानी केलेलं आहे आपल्याला मान्यच करायला लागेल काँग्रेसला जे जा जमलं नाही ते त्यांनी केलं त्याचं कारण ते, ते स्वतः अहमदाबाद जिल्हा बँकेचे संचालक होते आपण सोडून दिला अरे अजितदादांच्याकडे जा अजितदादांच्याकडे जा तू तर इकडे जा तू तर इकडे जा मी तुम्हाला एक खरं सांगू का आपले प्रश्न सोडण्यासाठी आपण शरद पवारांना दुखवून तिकडे गेलो ही वस्तुस्थिती आयडिया स्पष्ट सांग हे आम्ही सगळेजण नऊ दहा जण जेव्हा पवारसाहेबांच्याकडे पहिल्यांदा गेलो आम्ही हात जोडून त्यांना सांगितलं की साहेब ही परिस्थिती फील्डमध्ये तशी राहिलेली नाही माझ्या स्वतःवर पायाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी हे आणि मानचे आमदार यांनी खंडणीचे गुन्हे आणि किडनॅपिंगचे गुन्हे लावायचा प्रयत्न पुणे जिल्ह्याच्या आर्थिक गुन्हे शाखेत केले होते ही माझ्यावरची परिस्थिती तर वा तुम्हाला वाटतं मी सभापती होतो राज्याच्या सभापतीला आठ टाकायची तयारी ह्या दोघांची सुदैवानी मला मानणारे पस्तीस वर्षातले काही प्रशासनातले अधिकारी आहेत पोलिसातले अधिकारी आहेत त्यांनी मला सावध केलं देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना फोन केला की साहेब हे काय चाललं आज आहे तेच झालं पंधरा दिवसापूर्वी वीस दिवसापूर्वी हीच बातमी परत फिरायला लागली रामराजे आज जाणार आहेत हा आज जाणार आहे तो आज जाणार आहे कोण करते या दमदाट्या आम्हाला थांबवणारच की नाही का आम्हाला वाटायला लागले की आम्हीच पाकिस्तानात गेलो काय आम्हाला वाटायला लागले याचा न्याय आपण आपल्या नेत्याकडे मागायचा शरद पवार ते अतिच्छ पातळीवरचे नेतो त्यांना काय मी काय बोलणार शरद पवार साहेबांना मी त्या न्यूजला फॉलो करा सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका करा।